आणि आजचा हा मेळावा परभणीतल्या जातीयवादी शक्तीला ठेचण्यासाठी वंचितांच्या तमाम कार्यकर्त्याला बळ देणारा मेळावा आहे. आणि म्हणून इथून पुढच्या कालखंडात सत्तेची सगळी सूत्र वंचितांच्या ताब्यात येणार आहेत, कारण मेळावे एकापेक्षा एक शक्तिशाली होत चाललेले आहेत. मी नेहमी सांगत असतो, भारिप बहुजन महासंघ असताना बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी काढली. त्याचे कारण असं आहे की एका जातीच्या जीवावर राजकारण होत नाही. जातीतून दलाल जन्माला येतात आणि जात विकणारे भडवे जन्माला येतात. म्हणून बाळासाहेबांनी ठरवलं की आता पक्षा पक्षाची युती होईल तेव्हा होईल, आता जाती जातीची युती करू आणि राजकारणाची शेती करू. आमचे समदुःखी समाजाचे सगळे लोक आपण संघटित झालो, कारण या महाराष्ट्रात जातीवादी राजकारणाचं विष पेरणारे प्रस्थापित 160 मराठा घराणे आहेत. आमची लढाई त्या मुघलाईच्या विरोधात आहे, कुठल्या जातीच्या विरोधात नाही. काही लोक नको ते विष पसरवण्याचं काम करतात. काही जणांनी म्हणलं हे ह्या जातीच्या विरोधात, त्या जातीच्या विरोधात. बाळासाहेब आंबेडकरांनी जातीचं काम केलं नाही, तर जातीला जातीशी जोडण्याचं काम केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी ही जाती अंताची राजनैतिक लढाई आहे. आम्ही राजकारण करत नाही, तर राजकीय चळवळ चालवत असतो. आणि बांधवांनो, बारामती आणि नागपूरच्या परिघाभोवती फिरणारं राजकारण आता त्याचं केंद्र बदललेलं आहे. अरे गडीवरल्या गड्याला गडी सोडायला लावली, वाड्यावरल्यांना वाडे सोडायला लावले आणि प्रस्थापिताला राजगृहाच्या समोर रांगेत उभं राहायला लावलं. ही ताकद तुम्हा आम्हा सगळ्यांच्या वंचितांच्या माध्यमातून बाळासाहेबांनी निर्माण केलेली आहे. आणि गर्दी आता जमते आहे, पण आता डोळ्यात तेल घालून आपलं मतदान जपायची वेळ आलेली आहे. आता लय भयानक महाराष्ट्राचं देशाचं बोलायची गरज नाही. तुमच्या आमच्या खिशामध्ये मतदान कोंबलंय बाळासाहेबानं, बरोबर आहे ना? हे मतदान आहे. तुमच्या आमच्या खिशात बाळासाहेबानं मतदान कोंबलंय, पण खिसा कापणारे खतरनाक प्रस्थापित पाटलं लय डेंजर आहेत.
ते खाजगीत बोलतात की हे परचेस्ड वोट आहे, ह्यांना तर आपण विकतच घेऊ शकतो. लक्षात घ्या, ही नामी संधी आहे सत्तेत जाण्याची. प्रजा समाजाला राजा समाज बनवण्याचं स्वप्न आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, राज्यकर्त्याची जमात बना, राजा बनायला लायकी लागते. दोस्त हो, आपण राजा बनायला निघालो आहोत तर सगळ्यात पहिली लायकी लागते आपल्या विचाराबरोबर आपण इमानदार राहणं. ही सगळ्यात मोठी लायकी आहे आपली. आणि म्हणून विचाराबरोबर इमानदार राहणारी माणसं बाळासाहेबांना अपेक्षित आहेत. आपण लाखांच्या संख्येत जमतो आहोत. हा हरणांचा कळप आहे, याचा फडशा पाडायला चटावलेले लांडगे आणि गिधाड आतुरलेले आहेत. आणि म्हणून आपण सगळेजण वंचित लोक संघटित होऊया. मी लिंगायत समाजाचा प्रतिनिधी म्हणून या मोमेंटला जोडलो गेलो आहे. लिंगायत स्वतंत्र धर्म आहे. महात्मा बसवण्णा लिंगायत धर्माचे संस्थापक आहेत. त्या धर्माला संविधानिक मान्यता मिळावी यासाठी आज कुठलाच पक्ष असेंब्लीमध्ये आणि पार्लमेंटमध्ये बोलायला तयार नाही. लिंगायत समाजाच्या शिष्टमंडळाने आदरणीय बाळासाहेबांची भेट घेतली आणि सांगितलं, या देशातल्या 6 कोटी लिंगायताचे प्रश्न आहेत, कोणीच मांडत नाही. बाळासाहेबांनी म्हणले, कसं मांडतील? काँग्रेसवाल्यांनी तुमची धर्ममान्यता काढली, भाजपा धर्ममान्यता द्यायला तयार नाही. अशा परिस्थितीत बाळासाहेबांनी हाक मारली, लिंगायतांनो संघटित व्हा, वंचितात सामील व्हा. आता आपण मागायचं नाही तर स्वतः सत्तेत जाऊ आणि आपले प्रश्न आपण सोडू. ही भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे. आणि इथं मुसलमान समाज बऱ्यापैकी जमलाय. हिंगोलीत काल वंचित संवाद यात्रा आली. मी हिंगोलीतही तेच बोललो, इथंही तेच बोलतोय. मुसलमानों, ये खौफ दिखाया जा रहा है कि वंचित आघाड़ी को वोट करने के बाद बीजेपी चुन के आएगी, ऐसा खौफ दिखाया जा रहा है. एकच सांगतो, एकदा कोंबड्यांचं स्नेह संमेलन भरलं, कोंबड्यांचं स्नेह संमेलन भरलं आणि कोंबड्या संयोजकानं विचारलं, कोंबड्यांनो तुमच्या पुढे दोन ऑप्शन आहेत, सांगा तुम्हाला कोणत्या मसाल्यात तळू, MDH मसाल्यात तळू का मग बादशाह मसाल्यात तळू? मैं मुसलमानों की हालत पर बात कर रहा हूं. वो लोग डर दिखा रहे हैं मुसलमानों को कि वंचित आघाड़ी को चुन के लाने के बाद फिर से एक बार मोदी आ सकता है, ये खौफ दिखा रहे हैं. संयोजकानं कोंबड्यांना विचारलं, कोंबडे म्हणजे आपले मुसलमान बांधव समजायचं आणि संयोजक म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीतले भडवे दलाल.
संयोजकानं कोंबड्याला विचारलं, सांगा कोंबड्यांनो, तुम्हाला कुठल्या मसाल्यात तळायचं आहे? MDH मसाला, बादशाह मसाला काँग्रेस राष्ट्रवादीचा आहे, तर पतंजलीचा मसाला भाजपचा आहे. कोंबड्यांनी म्हणलं अवघडच आहे. त्यांनी म्हणले ऑप्शन बरोबर नाही. संयोजकांनी म्हणलं का असं करा की, असं करा, आम्हाला कापणारच नाही असं काही करता येणार नाही का? मसाले का ऑप्शन मत दो मगर हमें काटो मत. प्रस्थापित कांग्रेस के दलालों ने कहा, शरद पवार के लोगों ने कहा, मसाले का ऑप्शन हम आपको दे रहे हैं मगर आपका कटना तय है, आपका कटना तय है. मुसलमानों, कांग्रेस अगर सेक्युलर है तो राम मंदिर के ताले की चाबी किसने खोला, ये मेरा कांग्रेस को सवाल है. आणि आता उद्धव ठाकरे म्हणतायत, म्हणतायत कशाला, जाऊनच आले की त्यांनी राम मंदिर बांधूत म्हणून. राम मंदिर बांधा आणि त्याच्यामध्ये आदित्य ठाकरेला घंटी वाजवायला ठेवा. आता साऱ्या माळ्याचे, धनगराचे, लिंगायताचे, गरीब मराठ्याचे, मुसलमानाचे, रामोशाचे, पारध्याचे, न्हाव्याचे लेकर देवळात जाऊन घंटी वाजवणार नाहीत तर विद्यापीठात जाऊन कलेक्टर होणार आहेत. मंदिराच्या नावावरती तुम्हाला पुन्हा जातीचा दंगा भडकवायचा आहे. श्रद्धेय बाळासाहेबांनी 6 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की सत्तेवर बसलेला माणूस भयानक खतरनाक आहे. मोदी काय बी करू शकतंय, काय बी करू शकतंय. आता तुम्ही सर्जिकल स्ट्राईक केला तर मग काल काय झालं, किती जण गेले? मला तर वाटतं हे बी आकडा बोगस असेल, आकडा दांडगा बी असू शकतंय. आपकी 56 इंचाची तुमची छाती आहे, जेवढ्या इंचाची छाती आहे तेवढे माणसं आपल्या घरात घुसून मार राहिल्यात, मग तुमची छाती कुठे गेली?
लक्षात घ्या, आपल्याला सगळ्या विषयावरती विचार करावा लागणार आहे. संविधान जाळणारे लोक सत्तेत आहेत, त्याला बळ देणारी माणसं सत्तेत आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भारतीय शिवसेना, भाजपा शिवसेना हे सगळे एकच आहेत, एकच. कारण ह्यांचे सगळे सोयरे धायरे एकमेकाच्या पार्टीत आहेत. ते माणसं हुशार आहेत, झेंड्यापायी भांडणं करणार, दांड्यापायी भांडणं करत्यात. आपले येडे झेंड्याच्या भानगडीत दांडा इसरून जात्यात. बरोबर आहे ना? झेंड्यात पाय गुतून मरताव आपण. साहेबांना हात दाखवले खिडकीतून म्हणून यानं गावात समधीकडे बोंबलत फिरतय. साहेब कशाला खिडकीतून हात दाखवलं तुला येड्या, नाकावरली माशी मारला तर तुला वाटलं साहेबानं तुलाच बघितलं. हे गिनत नाहीत तुम्हाला, कचरा समजतात. या देशातल्या ओबीसीला, अतिशूद्रांना, भटक्या विमुक्तांना हे प्रस्थापित मोहिते पवार पाटील पायातलं पायतन समजतात. लक्षात घ्या, या घराण्याला मातीत गाडणं म्हणजेच लोकशाहीचं सामाजिकरण आहे. याच्या पलीकडची व्याख्या होऊ शकत नाही. आणि शक्तीचं विकेंद्रीकरण करायचं असेल तर आता आपल्याला एकत्र यावं लागेल. आपल्यात बी काही त्यांचे लोक घुसले असतील, असं बी होत असेल ना. काही जण भाव वाढवायला वंचित मध्ये आले असतील, असं बी होऊ शकतंय. पण बांधवांनो, सावध रहा, सावध रहा. अशी संधी पुन्हा येणार नाही. सत्तेत जायलासाठी लायकी लागते आणि ती सगळ्यात मोठी लायकी विचाराबरोबर इमानदार राहा आणि सहकार्यासाठी मन मोठी करा. आपण सगळे जरी संघटित झालो तर निश्चितपणे 2019 ला परभणीचा खासदार हा वंचित बहुजन आघाडीचा असल्याशिवाय राहणार नाही, याची मला खात्री आहे. आणि म्हणून स्वाभिमानी समाज निर्माण करणारी ही वंचित बहुजन आघाडीची तळमळ आहे. परभणी जिल्हा बहुजनांचा जिल्हा आहे. निश्चितपणे झेंडे त्यांचे उचलायला आतापर्यंत आपलेच पोर होते, दंगा झाल्यावर रस्त्यावर येणारे हे धनगरच होते, हे ओबीसीतलेच होते, हे भटकेच होते. आता आम्ही दंगा करणार नाही, कोणाच्या चिथावणीला बळी पडणार नाही. तर आता आपण सगळे एकत्र येऊया आणि सत्तेकडे वाटचाल करूया, एवढंच बोलतो. आणि काल हिंगोलीत वंचित संवाद यात्रा आली होती, आज परभणीत आलेली आहे. येणाऱ्या 23 तारखेला ही वंचित संवाद यात्रा मुंबईच्या त्या विराट भीमसागरामध्ये या वंचित संवाद यात्रेचा समारोप होणार आहे.
या वंचित संवाद यात्रेत माझ्यासोबत आलेले कला पथकाचे माझे सर्व सहकारी आणि 10-12 दिवसापासून या वंचित संवाद यात्रेत घरदार सोडून लोकप्रबोधनासाठी, वंचिताचा विचार मांडण्यासाठी आलेले सगळेच माझ्यासोबतचे पदाधिकारी, या वंचित यात्रेचे मान्यवर, या सर्वांचं अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि जाता जाता एकच सांगतो, उद्या ही वंचित संवाद यात्रा जालना जिल्ह्यात प्रवेश करीत आहे. वंचित संवाद यात्रेचे संपर्क प्रमुख ॲडव्होकेट सतीश वाघमारे असतील किंवा वंचित संवाद यात्रेचे संयोजक भरत कांबळे असतील, यांच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क साधला जाईल. सर्वांनी या वंचित संवाद यात्रेला सहकार्य करावं. धन्यवाद. खूप खूप आभारी आहे.